सुरक्षितता, आता सुरक्षितता हा फक्त महिलांच्या बद्दलचा विषय नाहीये, हा संपूर्ण Maharashtra चा विषय आहे. आणि आज कोण लोक इथे Maharashtra मध्ये येत आहेत, कशी राहतायत, काय करतायत, आज कोणाचा कोणाला थांगपत्ता नाही. आता अशा परिस्थितीमध्ये संरक्षणाचा विषय येतोच ना सगळ्या बाजूनी. म्हणजे पोलीस, आज Maharashtra पोलीस म्हणून जर आपण पकडले तर देशामधल्या कुठच्याही राज्यापेक्षा Maharashtra चे पोलीस सक्षम आहेत, पण त्यांना अडकून ठेवायचं, बरोबर. या सगळ्या याच्यामध्ये आपण जेव्हा महिला सुरक्षिततेचा विषय म्हणून जेव्हा बोलतो आपण, बरोबर, तर शारीरिक सुरक्षा रस्त्यावरती फिरताना किंवा या गोष्टी, त्याच्यापेक्षा पहिली गोष्ट गरजेची आहे म्हणजे मानसिक सुरक्षितता. आणि त्याच्यासाठी म्हणून आम्ही ती योजना आणली की मानसिक सुरक्षितता त्या महिलेला कशी मिळेल, की बाबा माझा एका घरामध्ये जन्म झाला, तिथे मी वाढली, लहानाची मोठी झाली, मला आई वडिलांनी वाढवलं, मला मी मोठी झाल्यानंतर माझं लग्न झालं आणि लग्न झाल्यावरती मी एका दुसऱ्या घरामध्ये आली,
बरोबर.
बरोबर. मी ती त्या दुसऱ्या घरामध्ये आल्यानंतर असुरक्षितता तिथे सुरू होते की एके दिवशी माझा नवरा मला घराच्या बाहेर नाही काढणार, बरोबर.
बरोबर.
हा कुठेतरी एक बॅक ऑफ the mind कुठेतरी एक भाग समजा असेल.
असं आहे.
आणि जर समजा आपण केलं की बाबा, म्हणून मी त्याच्यात योजना दिली की जी व्यक्ती महिलेच्या नावावरती घर करेल त्यांना घराच्या सगळ्या जेवढे कर असतात त्यातनं पूर्ण सूट मिळेल, त्यांना ते टॅक्सेस लागणार नाही. आता त्या प्रकारची जर गोष्ट Maharashtra मध्ये जर समजा उद्या घडली, मोठ्या प्रमाणावरती घडली, तर महिला सुरक्षिततेचा पहिला भाग हा तिथे संपतो.
तिच्या कुटुंबात तिला एक महत्वाचं स्थान.
महत्वाचं स्थान येतं. आज दक्षिणेमध्ये जर समजा तुम्ही गेलात तर वडील याच्यापेक्षा आई ही महत्वाची,
हा, मातृसत्ता कुटुंब पद्धती तिथे असल्यामुळे केरळात विशेषतः.
मातृ आहे. आणि ती जर चांगली गोष्ट आहे, ती जर समजा त्या प्रकारची जर गोष्ट जर समजा उद्या Maharashtra मध्ये आली तर चांगलीच गोष्ट आहे.
RajThackeray हे नेहमी हटके विचार करून वेगळ्या प्रकारच्या मुद्द्यांवर आपली मतं मांडत असतात.